राष्ट्रवादीतल्या नेत्यांना किंवा तपूल पटेल असं किंवा अजित पवारांना हे खटक नाही म्हणून आपला पत्ता खेळ झाला असं काही मला माहिती नाही ते तुम्ही भाजप भाजपमध्ये काल मर्यादा ठेवली पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठांना मंत्रिमंडळामध्ये घेऊन असं काही राष्ट्रवादीने काही धोरण आखले का असं काही त्यांनी ठेवलं नाही ठेवलं असतं तर मग मला राज्यसभेला जाऊ काय सांगितलं असतं काही जसं घरी बरोबर राहायचं नाही अशा प्रकारचा सूर कार्यकर्त्यांनी बैठकीत व्यक्त केलेला आहे तुमची भूमिका काय असणार आहे ती मी सगळ्यांच्या भूमिका ऐकून घेतो आहे भूमिका ऐकून आपण मी तुम्हाला सांगितलं मला मतदार मतदारसंघात जायचंय मला उद्या मी महाराष्ट्रातले लिडर्स येणार आहे ते लोकांना भेटणार पण बघूया त्यावेळेला चार सहा महिन्यापूर्वी त्यावेळेला होय त्यावेळेला माझं ऐकलं नाही आणि आता म्हणजे मी काही लहान फेरणं आहे का तुमच्या हातातलं तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही सहा आता वरते आता बसा खाली आता निवडणूक लढवा ते जाऊ द्या पण माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल मी त्यांना सांगितलं मी नक्कीच मला जायचं आहे पण मला थोडे दिवस द्या मला मतदारसंघामध्ये माझी काही काम मा आहे पूर्ण ती पूर्ण करतो लोकांची समजूत घालून लो, बंद जाऊ तुम्ही म्हणणार बस बस फोट खोट छगन भुजबळ तसा मनुष्य नाही बाबू <grossly>